नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्याकडे तर मित्रांनो भरपूर उन्हाळा सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे मित्रांनो आता आपण उन्हाळ्याच्या वेळेस तरी बाहेर पडू शकत नाही, एवढं मित्रांनो ऊन पडायला सुरुवात झाले. आणि मित्रांनो यावर्षी आपली नदी पण भरपूर सुकून गेले. हे बघा, एवढे मित्रांनो आपली नदी कधी सुकत नाही. तर मित्रांनो फिशिंगसुद्धा करणार आहोत. आणि मित्रांनो उन्हाळा म्हटलं की थोडेसे रानमेवालाच. तर मित्रांनो आपण जाळ टाकून थोडेसे जंगलामध्ये करवंद फळं शोधायला जाऊया. पहिले मित्रांनो आपण जाळ टाकून घेऊ ना. आणि तसे मित्रांनो तुम्हाला जर काय video आवडला तर आपला video लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो जाळ टाकून घेऊया आणि जंगलामध्ये फळं शोधायला जाऊया. तर हे बघा मित्रांनो, आपली नदी यावर्षी भरपूर सुकून गेली. हे बघा, आपण मित्रांनो अगोदर जे video बनवत होते ते त्या दगडांच्यामध्ये आपण जाळ टाकत होतो, तर ते मित्रांनो पूर्ण सुकून गेले आणि खाली मित्रांनो पाणीच राहिलं नाही, डायरेक्ट सुकले. आणि हे मित्रांनो आपली नदी, तर वरती पण मित्रांनो जागा नाही, तिथं पण थोडं पाणी राहिलं. त्याच्यामुळे आपण हे जे कुंड दिसते ना याच्यामध्येच जाळं टाकून ठेवणार आहोत आणि बघू आपल्याला या कुंडामध्ये मासे भेटतात का. तर चला मित्रांनो मी जाळं टाकून घेतो. मित्रांनो आपली जाळं टाकून झालेत आणि चला आपण आता करवंद शोधायला जाऊया. थोडेफार आपल्याला मित्रांनो खाण्यासाठी तरी घेऊन येऊ. हे बघा मित्रांनो इथं करवंद आहेत, पण फळं त्यांना मित्रांनो म्हणजे भाजलेले तर नाही, इथं आहेत.
इथं मित्रांनो हे रानकोंबड्या आहेत, हे बघा. आपले मित्रांनो लांब जरा आहे, नीट दिसत नाही, 2 ते 3 आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता पहिले आपण पळसाची पानं तोडून घेऊ आपल्याला करवंद ठेवण्यासाठी. आपल्याला 2 पुष्कळ झाले, आपण काही जास्त एवढं खोडणार नाही मित्रांनो. इथं निळगाय आहेत, हे बघा किती मोठे आहे, 3-4 आहेत मित्रांनो. त्याच्या आधी मित्रांनो आपण टोपा करून घेऊ व्यवस्थित. इथे मित्रांनो टोपा करायची आपली गावठी पद्धत, सोपी पद्धत आहे एकदम. एका बाजूने दुमडून घ्यायचे बघा मित्रांनो, एक बाजूने दुमडलं तसं दुसऱ्या बाजूने दुमडून घ्यायचं. जेवढं मित्रांनो आपल्याला मोठी साईज पाहिजे तेवढा कमी दुमडून घ्यायचा. आपण काही जास्त मोठा नाही मित्रांनो करणार, एकदम छोटा करणार आहोत. तर आपला टोपा मित्रांनो तयार झाला, बघा एकदम व्यवस्थित छानपैकी मित्रांनो हा टोपा तयार झाला, एकदम छानपैकी टोपा एकदम. चला मित्रांनो आता करवंद खोडूया याच्यामध्ये. त्याच्या अगोदर मित्रांनो शोधूया कुठं आहेत ते. हे बघा मित्रांनो, इथं एक जाळ भरपूर पिकले मग करवंद. तर मित्रांनो आपण या जाळीत जरा करवंद तोडून घेऊ.
आपण आपला टोपा भरता तोडले आता, तर जाऊया नदीवर, व्यवस्थित धुवून घेऊ. हे बघा मित्रांनो, आपली जांभळं आहे करवंद एकदम साफ करून जाते एकदम व्यवस्थित. थोडासा मित्रांनो चिक राहिला आहे. तर मित्रांनो आपलं जाळ काढून झालं ना, आपल्याला भाजी मासे तरी भेटले. हे बघा.